मी वैतागलो पोहून पोहून. तर आता पोजिंग चालू आहे आता आमच्या. पोजिंग बघू शकताय. तन्मय दाखव, तन्मय तन्मय.
आता आंघोळ धुवून आलो काय.
ओ my God, आता माझी बघा मित्रांनो, आमच्यासोबत थोडी गेम झालेली आहे आता, कारण की त्यांनी चावी डिक्कीमध्ये ठेवले गाडीची.
आया पहिले तो आया था.
पाण्याची बॉटल काढली आणि चावी डिक्कीमध्ये ठेवली. आता लफडा झालाय थोडा आमचा, आता विषय थोडा हार्ड झालाय.
खोलूच नाही का शकत दुसऱ्या चावीने?
म्हणाल तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही? चांगलेच असाल, चांगलेच असायला पाहिजे. तर मित्रांनो, एवढ्या उन्हात आता आम्ही चाललोय पोवायला, कारण की गरमी खूप होतोय. तर पोवायची जागा आपली कुठे आहे रे बाबा?
धरणावर धरणावर.
तर मित्रांनो, आम्ही चाललोय धरणावर. तर तुम्हाला दाखवतोय कुठे चाललोय. सर्वात आधी आपल्यासोबत आहे तुषार, तन्मय, प्रथम, निर्गुण आहे, धनंजय पण आहे. कपडे धरायलाय, कपडे धरायलाय हा फक्त.
वैतागले जीवनाला, जीवनाला वैतागले. एक दोन जॉईन होतात. कपडे धरायला आणि मोबाईल ठेवायला.
तर गाईज, खूप सारी मज्जा करू आम्ही तिथे. तर चला आता एक अजून एक येते, त्याला पण घ्यायला चाललोय त्याच्या घरी.
उचलला येईल तर बोल. उचलला नाही बघ कर.
तर चला तिथे. मित्रांनो, आता आम्ही आलो सुशांतच्या घरी.
डिक्की खोल.
तर हा पण येतो आपल्यासोबत. तर बोल.
त्याचा बघू शकता तुम्ही, बिझनेस आहे. आता गावदेवी जत्रा झालेली आहे, ते नारळ राहिलेले आहे. आता ते बिझनेस साईड बिझनेस पाहू शकता भाऊचा, फुल साईड बिझनेस मंदिराचा. काय करू शकत नाही.
तर मित्रांनो, तन्मयची बकबक ऐकून बोर झालो मी. तर आता जातोय, आता आम्ही निघतोय पोहायला. तर काही आता आपण निघलोय आपल्या मित्राला घेऊन. तर आता डायरेक्ट आपण भेटू धरणावर. निस्त्या पुरी सुरू आहे. तन्मय काय बोलतो मग तुषार?
काय म्हणतो?
सामान घेते का?
तर मित्रांनो, साबण घेतोय आता आम्ही.
शॅम्पू घेते का? शॅम्पू घे,
त्याच्या त्याच्या पैसे आहेत ना.
शॅम्पू घे.
काय
साबण आयसा डायरेक्ट एक दिवस गोरा व्हायलो पाहिजे. अय साबण आयसा गोरा व्हायलो.
मी
काय तिथं साबण घ्यायला पण काचकूच करता नाही. शॅम्पू पण घे मला. मित्रांनो, हाच आहे तो छोटासा धरण. तर इथं आपल्याला पोवायचं आहे आज. तर तुम्हाला जवळून दाखवतोय, पाणी एकदम क्लिअर असतंय इथला. तर चला, आपली पब्लिक पण आले. एक गाडी अजून आली नाही आपली. प्रथम कुठे आहे?
आले आले, तिथे साईडला लावले ती बघ. यांना बोलू खाली उतरू. ए आरामात.
इकडून नको उतरू. तर मित्रांनो, तुम्हाला जवळून दाखवतोय, पाणी एकदम वरतून चाललंय धरणाच्या. तर हा आहे जो इथल्या कल्याण कंपनी थोडी आहे, कल्याणला पाणी पुरवते हा फिल्टर. तर सर्वात आधी आपल्याला दर्शन होतंय महादेवाचा. हर हर महादेव. टावेल वगैरे सर्व काय आणलंय आम्ही.
रेशन कार्ड पाहुणे आधी तुम्हाला पाहुणे आधी ए, पाहुणे आधी पाहुणे आधी रेशन कार्ड पण दाखवायला लागतं.
तर सर्व पब्लिक खूप आहे काही. काय
पाहुणे आधी रेशन कार्ड लागतं इथं ऑरेंज कलरचा.
रेशन कार्ड पण लागते गाईज. रेशन कार्ड पण घेऊन या इथे यायचं असेल तर.
बिना राशन कार्डचे येऊ नका, पोहण्यात बंदी आहे.
पब्लिक खूप आहे गाईज, बघू शकताय, कारण की गरमच तेवढा होतोय.
नंबर प्लेट्स,
ओ my God.
होडीचे नंबर प्लेट्स.
तर मित्रांनो चला आता मी काढतो कपडे आणि रेडी होतोय. हर हर महादेव. बॉडी का तर काहीच रेडी झालोय. बॉडी बघा माझी पहिला सर्वात आधी बॉडी थोडी कमी झाली माझी, कारण की जिम वगैरे सर्व काही बंद आहे. निर्गुण तू नाही का बोलणार? निर्गुण पण आहे, चेंजिंग करतोय प्रथम. तर मित्रांनो ते काय दाखवू शकत नाही तुम्हाला, सॉरी माय मिस्टेक.
फोन फोन देता ना धन
चला मग जाऊ आता डायरेक्ट उडी मारतो डायरेक्ट मोबाईल घेऊन.
धना पाहुणार नाही.
फोन तुम्ही दोघे पोहणार नाहीत एवढं ना, पोहता नाही आम्हाला येते काय, आम्हाला पण पोहता नाही. तर मित्रांनो या साईडला नाही पोहायचं आपल्याला, त्या साईडला पोहायचं आहे, कारण की या साईडला पाणी थोडा घाण आहे. म्हणजे
केलाय.
चला मग जातो, उडी मारतो.
चप्पल काढायचं
पहिल्यांदा पोहता नाही आहेत तुम्ही बघा जमते का.
तिथं गारू झालं ना.
ठेव आता ठेव.
आता उतरलोय मी, पाणी बघू शकताय. पाणी बघा, पाणी सर्व जाते, पाणी दाखव. यहाँ पे गिरने की शक्यता बहुत सारी है. चिपटी है बहुत चिपटी, चपले पे मत आओ इधर. वाईट अँगल गेले का म्हणजे जाम जवळ दिसतोय असं.
वाईटच आहे.
बस घे बस. मारते उडी.
आता
इकडे वन आहे ना, काही थोडी भीती वाटते कारण की मला माहिती नाही इथे किती खोल आहे. ओ आता मी उडी मारतो, खोल आहे ना.
इथं सगळे मारतात. मारतात ना तुषार मार, तुषार मारतो तिथं.
तर मित्रांनो तुम्ही इथे येशाल तेव्हा एवढा लक्षात ठेवा, तिथे जायचं नाही, कारण तिथे त्या जिथे पाणी फिल्टर होतं तिथे चक्री आहे, डायरेक्ट माणूस घुसतो आतमधील, म्हणून तिथे जायचं नाही. त्या रस्सी लावून ठेवलंय. नाही रे डगर नाही भाई, त्या जावाचा नाही आहेच खपला विषय. मी थोडी रिस्क घेऊन आता मोबाईल घेऊन उडी मारणार आहे.
नको ना परेश, परेश बोकरे नको ब्रो.
तुमच्यासाठी फक्त मी वाईट झाले काय, तुमच्यासाठी आलोय बघतो मी मोबाईल घेऊन. थोडी रिक्स रिक्स रिक्स
रिक्स रिक्स पैसा आहे.
थोडा रिक्स. जे मोबाईल रिस्ता बोलशील.
गाईज पाहू शकताय रिक्स रिक्स येते. गागर गागर झालेली आहे.
गाईस थोडी
ए, इथं दाखव, थांब, इथं थांब, बघा दाखव आता वरती धर मोबाईल.
स्ट्रगल करायला लागेल. हे नको बाई, खोल आहे इकडं.
ओय
गाईज मी जातोय परत, कारण की दम लागतोय, कारण की खूप दिवसानंतर.
मयूर पडतं ना
हो
मयूर
मयूर, ई एम I वाढणार तुझं मयूर.
ए मामा, गाईज आपले मामा भेटलेत वडोलीचे. मित्रांनो खूप दिवसानंतर आलोय, दम लागते बेकार.
बेकार दम लागतो,
थंडा दिखतोय थंडा.
हा
बेकार दम लागतो. हा आता बघ गाईज,
निर्गुण उतरतोय आता.
तर गाईस तुम्ही जलपरी बघितली असेल, हा आहे जलपरा. बघा किती गोरा आहे, किती गोरा आहे बघा गाईस जलपरा.
गोरा बघा किती आहे ह्यो. कुर्ला तरी लगेच भेटेल तो गाईज आम्हाला.
तो दुसरा बी गोरा आहे.
बघा तुम्ही.
नुसता चिकना मावरा आहे, चिकना मावरा. मला पाहिजे असेल तर सांगा कमेंट मध्ये. काही तर आता मी लावतोय शॅम्पू, कारण की माझी केस झाल्यात खराब. ऍड करतो, ऍड ऍड. हा शॅम्पू वापरा, आयुष्य बरबाद होईल. माझी केस ओले ना. आता पती लांब जातो काही. आयलो तो तुमचा, नाही आयलो तो देवाचा. हे जरा पाणी दे ना, जरा पाणी दे.
अरे उतर ना.
बरोबर नाही रे.
हाय गाईस, दम लागलेला.
चालू है. नको व्हिडिओ नको. राजाचा नाही.
वालेकुम सलाम. सब खैरियत में, अल्लाह करम है.
मित्रांनो जातर धनंजय आणि सुशांतचा पण मूड झालेला आहे आता पोवायचा, तर ते पण उतरतायत. त्यांना पोहता नाही येत, पण इथे वय खोल नाही जास्त.
ए अरे जाई.
अरे कोण आहे?
अरे ए जा रे,
अरे उतर.
ए जा रे, जा बिंदास जा, बिंदास जा. आहो आम्ही
बघ रे, बघा, पहिले पहिले उठतायत.
आता सर्वजण उतरले आहेत, सर्वजण पोहायला.
तर काही
नाही नाही करता उतरलेले आहेत.
काही वैताग आला बसून बसून म्हणून आलो. काही पाहू शकता, तर लावू शकता आम्ही.
ए थर लावा, थर लावा.
लावा लावा लावा.
तीन एक तीन एक तीन एक तीन एक
तीन एका इथे तीन एका
वरती चरेल कोण?
अच्छा, आता तीन एका लाव, आता लावलेला चावी भेटतो.
शिव्या नको जाऊ, शिव्या नका, शिव्या नका.
अय, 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 तिथं
गाईज कान बंद करा, कान बंद करा. यांच्या तोंडात
लागत नाही जमीन.
खूप घाण घाण शिव्या असतात.
काय ना पटका होता
जमीन नाही लागत
इथपर्यंत. हा, हे बघ.
तर गाईज आपली पब्लिक रिटर्न आलेली आहे, तर त्यांचा आपण अनुभव बघूया, त्यांना कसं वाटलं. तर परेश काय बोलतो?
खूप चांगला वाटला, चांगला थोडा दम लागला थोडा, म्हणजे उलटा पोहल्यावर तर तेवढा काही दम लागत नाही आम्हाला, पण येताना थोडा.
रिलॅक्स वाटतं.
सीधा बोलल्या
तर प्रथम तुम्ही
आता यांना सांगा, प्रथम जवळ वल्ला वल्ला नाही,
सीधा बोलल्यावर वाट लागते.
काय बोलतोय?
खूप दिवसात ना आलोय ना, खूप दिवसात ना आलोय म्हणून जरा जास्त रिस्क नाही घेतली, कारण की नंतर ये जे पोहणार आहेत ते पक्या पुढे गेलते, तिथे माझी पालखी झाली असती, म्हणून मी माघारी आलो.
हा लवकरच वल्ला.
तर तन्मय काय बोलतो?
जरा आता बॉडी फुल झाल्यासारखं वाटतं.
तुषार?
काही नाही, जास्त काही बोलू शकत नाही आपण.
गायडन्स.
दोन शब्द संपवतो.
रिलॅक्स.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
मी वैतागलो पोहून पोहून, तर आता पोजिंग चालू आहे आता आमच्या. पोजिंग बघू शकताय. तन्मय दाखव, तन्मय, तन्मय.
आता आंघोळ धुवून आलो काय.
ओ my God, आता माझी बघा.
ताई ताई
आई का बॉडी सांगा कमेंट मध्ये, बॉडी आई का सांगा.
पोरं
यो ब यो चिकना माल ब चिकना माल दाखव दाखव बॉडी दाखव. ओ कचरा.
जिम बंद आहे सध्या त्याचे, पण जिम बंद झालेलं आहे.
तर मित्रांनो आता आता आम्ही थोड्याच टायमात निघू आता इथून, कारण की वैतागलो.
पाहू शकता. ताई ताई साईड दाखव ना.
काय ओ my thighs thighs झुझुक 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 झुझुक.
ताई ताई ताई
चला भेट, मस्ती चालू आहे इथे.
ये ना.
हे चष्मा कोणचा त्यांचा?
इकडे काय भेटतो?
ए का ए साईडला टाका, ए साईडला टाका, ए साईड.
वरती घे. तुझ्या आईला जन्म का आज या जन्म नाही. ए, मी हलक्या आहे, मी हलक्या आहे. एवढ्या मला लांब घ्या नीट जरा हे कर. ए, थांब, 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 सरकार.
शिवाय बघा काय, शिवाय बघा. स्क्रॅच बघा कसं झालंय. बघ आमचं ए साईडला फिर, ए साईड, ए साईडला फिर.
गाडीला स्क्रॅच.
हा स्क्रॅच बघा, स्क्रॅच.
यो बघा कसले गाडी
बघू
ही गाडी
खट्टावरले.
ना, बघू ना, दाखव ना.
ए बाई पकडा. काय आता आता आम्ही निघतोय, भेटूया आता थोड्या टायमाने.
पका लागले का? तेल लावायला लागल.
नाखवा आले, नाखवा नाखवा अ नाखवा काहीतरी दाखवा.
नाकवा नाकवा दर्याला.
तर काय आता निघतोय आता आम्ही घरी.
कसं लागलं?
मित्रांनो आमच्यासोबत थोडी गेम झालेली आहे आता, कारण की त्यांनी चावी डिक्कीमध्ये ठेवले गाडीची.
आया पहिले तो आया था.
पाण्याची बॉटल काढली आणि चावी डिक्कीमध्ये ठेवली. आता लफडा झालाय थोडा आमचा, आता विषय थोडा हार्ड झालाय.
खोलूच नाही का शकत दुसऱ्या चावीने? नाही ना, दुसरी चावी आहे का रा?
आता बघूया कसा करायचा. टोचन देत नाही लागेल.
आहे पण तो
दुसरी चावी त्याच्या घरी आहे, पण
जनता
काय तरी जुगाड करते तन्मय.
नाही नाही पॅक
तन्मय होईल का?
पॅक आहे
आहे, फुल पॅक आहे, सिस्टम हार्ड आहे.
गाईज ही गाडी पण नवीनच आहे.
एथर कंपनी इलेक्ट्रिक. तर पाहू शकता गाईस तुम्ही, असे लागलेले आहेत आमचे.
एल एल लागे एल.
एल लग गए,
चल चल वरती ठेवून दे.
हम
एल लग गए.
चाल तरी खिशात.
कहाँ से आते हैं ऐसे लोग?
अशा चू मी काय म्हणता, अशा चू लोकांना समाजात इज्जत नाही पाहिजे. तुम्हाला काय वाटतं अशा चू लोकांना?
चला आता टोचन देत नाही तो आता आम्ही गाडीची.
चला आता वरती घ्या आता धक्का मारी चव्हाण.
आता बघूया कसा काय ते. परिस्थिती आली नाही पाहिजे, लोटत नाही आहे गाडी आता. बघा आमच्यासोबत थोडा कांड झालेला आहे. भाग मिल का? हे लाईट कशी काय भेटली?
ते माड आहे.
देख सकते हैं आप लोग कहाँ से आते हैं ऐसे लोग. ओ my God, चिकोल आहे इकडे. चप्पल पण माखली माझी. बघू शकताय.
तर गाईज ॲथरने ॲथरला टोचन.
एल लग गए हमारे, एल लग गए.
तू पण तेच. चला तर मित्रांनो, जातो आता घरी, लोट्यात लोट्यात गाडी. भेटूया आपण घरी आता डायरेक्ट.